एकदा भजनी मंडळ ज्यांचं आयुष्य गेलं कष्टात तो शेतकरी, ज्यांचं आयुष्य गेलं मागण्यात तो भिकारी, ज्यांचं आयुष्य गेलं देशाची सेवा करण्यात ते पुढारी, आणि ज्यांचं आयुष्य गेलं भजनात ते वारकरी. आजचं माझं कीर्तनाचं पाकिट मी गायक, वादक आणि टाळकऱ्यांना देऊन टाकणार आहे, पण मोकळं देणार आहे.
लय खुश झाली पाकिट म्हणल्यावर. काय पाकिट कोणाला नकोय वे. आजपर्यंत मी जेवढी जेवढी कीर्तन केली तेवढ्या सगळ्या कीर्तनाचं लीड आजच्या कीर्तनाने मोडून टाकलं. खऱ्या सेवा घेतो. खऱ्या अर्थाने सुंदर नियोजन या गावामध्ये आपल्या या ठिकाणी केलं. माझं अहोभाग्य आहे मिळाले या सेवाभावी ट्रस्ट माध्यमातून. जगद्गुरु तुकोबारायांनी आपला संसारच जाळला, जाळून संसार बैसलो अंगणी, तुझं लागे गदार जाळलेला संसार. पाठीमागे बोलू नका म्हणून. खऱ्या अर्थाने तुकोबारायांनी वचन घेतलं देवाकडून, कधीही ते मोडलं नाही. गाथा इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडवला होता, रामेश्वर शास्त्रीनं सांगितला बुडवायला, पण तुकोबारायांनी अनुष्ठान केलं, तो गाथा वरती आला. संसाराच्या नावे घालून या शून्य वाढता हा पुण्य धर्म केला. जगामध्ये एक करा, धर्म करा, जेवढं चांगलं कार्य करता येईल तेवढं करा. तुकोबारायांनी ते केलं. खऱ्या अर्थाने दोन महिने तुकोबाराय घरीच आले नाहीत. भामचंद्र भांडार विठ्ठल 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 पांडुरंग भजन केलं. दोन महिने तुकोबाराय घरीच आले नाहीत. जिजामाऊलीने विचार केला, का महाराज घरी येत नाहीत, काय माझं चुकलं? एक दिवशी तुकोबारायांच्या आणि डोहावर गाठ पडली. जिजामाऊली पाणी भरायला गेली होती, तुकोबाराय आंघोळ करायला आले. हात धरला तुकोबारायांचा, महाराज घरी काय येत नाही, काय माझं चुकलं, घरी चला, घरी चला. तुकोबाराय म्हणाले, जिजे कशासाठी घरी येऊ, काय घरी शिल्लक राहिले? अरे माझ्या नावावर अनेक संत घरी येतात, त्यांना चहा देत नाही, पाणी देत नाही, आलेल्या माणसांवर पिसळलेल्या कुत्र्यासारखं वचवच करते, धावते, मी कशासाठी घरी येऊ? महाराज चला, इथून पुढे नाही करणार. जिजे येतो घरी, पण एका अटीवर येतो. मी पंढरपूरच्या विठू चौधरीचं जमीन ठोक्याने केली होती, सत्तर रुपयांनी जमीन केली, त्यातला दहा रुपये ठोका दिलेला आहे. ऐंशी रुपये घेतलं होतं, दहा रुपये दिलेले आहेत, सत्तर रुपये त्या विठू चौधरीचं कर्ज आहे माझ्यावर. फक्त एक कर, मला त्या कर्जातून मुक्त करायला मदत कर. करशील ना? हो करते महाराज. दहा रुपये दिलेले आहेत, पंच ज्ञानेंद्रिय आणि पंच कर्मेंद्रिय देवाला देऊन टाकलेले आहेत.
फक्त एक कर, अं, त्या कर्जातून मला मुक्त कर. काय करू? घरात जेवढं जेवढं आहे ना तेवढं सगळं गावातल्या लोकांना देऊन टाक. तो पांडुरंग म्हणतो ते सत्तर रुपयात मी सगळं घ्यायला तयार आहे. मी काय करू? मी कोणाकडे बघू? घाल त्या पांडुरंग परमात्म्यावर भार, काय तुला कमी पडू देणार नाही. अरे पाषाणामध्ये बसलेला बेडूक आहे ना, त्याची अन्न पाण्याची व्यवस्था देव करतो. गर्भात असलेलं बाळ आहे त्याची सुद्धा अन्न पाण्याची व्यवस्था देव करतो. घाल त्याच्यावर भार आणि कर त्या पांडुरंग परमात्म्याच्या पायाचं चिंतन. नको चिंता करू वस्त्रा या पोटाची, माऊली आमुची पांडुरंग. करते महाराज, पण घरी चला. उद्या उद्या पर्वणी आहे, उद्या एकादशी आहे. एकादशी दिवशी दान दिलेलं हजारो पटीनं पुण्य मिळतं. गीता जयंती आहे. उद्या सकाळी उठ आणि गावातल्या लोकांना सगळं देऊन टाक. मुलं बाळ काय खातील, झालीच नाहीत म्हणून समज. गुरंढोरं मेली, घरातलं सगळं गावातल्या लोकांना देऊन टाक आणि त्या परमात्म्याच्या पायाचं चिंतन करत राहा. काय कमी पडू देणार नाही. घरी चला. येतो. घरी आले, तुळशीच्या कट्ट्यावर तुकोबारायांची जिजामाऊली बसल्या. कितीतरी घरात काम शिल्लक राहिली होते, पण महाराजांनी सांगितलंय नवऱ्याचं ऐकायचंय, भजन करायचंय म्हणून जिजामाऊली डोकं घालून बसले आपल्या असं. खऱ्या अर्थाने त्या दिवशी खरं वैराग्य जिजामाऊलीला झालं. संध्याकाळी कीर्तन ऐकलं, जागर झाला, काकडा झाला. रात्रभर जिजामाऊलीनं पांडुरंग परमात्म्याच्या पायाचं चिंतन केलं, एक क्षण सुद्धा वेळ वाया घालवला नाही. सकाळी लवकर उठली आणि जिजामाऊली उठल्यानंतर आंघोळ झाली. तो आंघोळ करून आले, देवपूजा झाली, सांगितलं जे बोसोड संकल्प देऊन टाक गावाला. घरी आले की त्रास होतो, हे बघितलं की प्रपंच बघितलं की त्रास होतो, एक कर देऊन टाक सगळं गावातल्या लोकांना. सोड संकल्प. ब्रह्मार्पण ब्रह्म हवीर ब्रह्माग्नो ब्रह्मणा होतम ब्रह्म ते ब्रह्म कर्म समाधीना. हा संकल्प सोडल्याबरोबर जिजामाऊलीने एकच दिली, ए अरे ज्याला जे पाहिजे त्यांनी माझ्या घरातलं सगळं घेऊन जावा. लोकांच्या कानावर एवढीच हाक ऐकू आली, सगळी लोक पळत आली. फुकाट गावलं. काय म्हणाय होती? काय पाठ तुम्हाला, मी नाही पुढे म्हणणार. हा, फुकाट सापडलं, सगळी लोक पळत गेली, कुणी गुरं सोड.
देवाने सांगितलं, रुक्मिणी जा भिकारणीचं रूप धारण कर आणि तेवढं वाळू घातलेलं लुगडं बी घेऊन ये. भिकारणीचं रूप धारण केलं. ए जिजे, अगं माझ्या मुलीचं लग्न आहे उद्या, तेवढं लुगडं देऊन टाक ना. जिजाऊ माऊली म्हणली नाही देणार, माझ्या नवऱ्यानं मेले मुडद्यानं कधी घेतलं नाही, मी घाम गाळून कष्ट करून घेतले, कशाला देऊ? नाही दिलं जिजाऊ माऊलीनं. पण ती भिकारीण म्हणजे रुक्मिणी अशी होती, घेतल्याशिवाय गेली. मग राग आला, तळपायाच्या मस्तकाला गेले. या काळ्याच्या पायाचं चिंतन एकच रात्र केलं तर घरात साडी पण शिल्लक राहिली नाही. एवढा दगड उचलला आणि पळतच गेली. म्हणली या काळ्याचं पायच पुरते, माझा नवरा येडा केलाय, माझ्या रा-, संसाराची राख रांगोळी केली, याचं पाय ठेवत नाही. देव लट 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 बेटीवर घाबरायला लागले. रुक्मिणी म्हणली देवा का व घाबरताय? म्हणले अगं ती दगड घेऊन मला मारायला आली. नंगे को खुदा भी डरे हे. ए देव भेतो बघता खूप मोठी ताकद असते. जिजामाऊली पळतच गेली. म्हणली या काळ्याचं पायच पुरती, दुसऱ्याचं तरी कोणाचं पुन्हा वाटोळ होणार नाही. याच्या पायाचं चिंतन केल्यावर दगड घेऊन पळत गेली. देव हळूच म्हणाले, जिजे रुक्मिणी अगं पळ पळ पळ, ते दगड घेऊन मला माराय आली. आ पळ पुढं पळ पुढं. तवा बसणं सवय लागली भांडणात बायकोला पुढं घालायची. आता देवानेच घातले म्हणजे पुढं म्हणजे आपण काय करणार आहे? जागची जा रुक्मिणी, आता मला माराय आली. जिजामाऊलीच्या पुढं रुक्मिणी गेली आणि सांगितलं, ए जिजे हे दगड टाकून, म्हणजे तुझ्या नवऱ्याचं पाय पडते, माझा नवरा येडा केलाय, वाटोळ केलंय प्रपंचाचं, दे दगड टाकून, दे दगड टाकून. गेला दगड टाकून. काय झालं? अहो म्हणजे माझी लुगडं बी राहिलं नाही, साडी बी राहिली नाही, सगळं नेलंय, हिसकावून घेतलंय तुमच्या परमात्म्यानं. भर जरी चार वंजळभर होन जिजामाऊलीच्या पदरामध्ये टाकले. आणि तुकोबाराय म्हणाले, जिजे अगं लय उतावीळ झाली, लय उतावीळ झाली. खऱ्या अर्थाने देवाचे अश्रू डोळ्यात तुकोबारायांचे आले. तुकोबारायांनी विचार केला, जोपर्यंत देवाला देत नाही, सगळं घर घर दोन देत नाही, तोपर्यंत देवही मिळत नाही. तुम्हाला कुठलाही माता जर असेल, तुम्हाला कोणा जर प्रपंचामध्ये भरपूर.
देऊन टाका, मी न्यायला तयार आहे. चोपदार म्हणतात कसं नेणार, मी हायवा लावून नेईल. पण एक सांगतो, जोपर्यंत मोकळं होत नाही तोपर्यंत देव मिळत नाही. तुकोबाराय मोकळे झाले आणि तुकोबरायांना देव मिळाला. आपल्यालाही देव मिळावा, आई जगदंबेचा आशीर्वाद आपल्यालाही मिळावा, म्हणून येताना मोकळं होऊन या. म्हणजे अंतकरणात अहंकार नको, अंतकरणात विकार नको, अंतकरणामध्ये वाईट वृत्ती नको. फक्त एकच करा, अंतकरणामध्ये प्रेम, श्रद्धा, विश्वास धारण करा. आई जगदंबे
तुकाराम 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 बोला बोला. राम तुकाराम तुकाराम. पंढरीनाथ भगवान की, ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की.
झालेली सेवा आई जगदंबेच्या चरणी समर्पित करतो. माझ्या मुखातून चुकीचा पण शब्द गेला असेल तर माझी मला परत करा. जे बरोबर काही ते आळंदीमध्ये सद्गुरू जोग महाराजांचं, गुरुवर्य कोलेकर बाबा असतील, वैद्य बाबा असतील, मोठे बाबा असतील, बाबा समर्पित करतो. आईंच्या चरणी समर्पित करतो. माझे गुरुवर्य बंडा तात्या कराडकर असतील, तात्यांच्या चरणी समर्पित करतो. व्यसनापासून लांब राहा, व्यसन कोणीही करू नका, अजिबात करायचं नाही. सगळं मिळेल तुम्हाला, पैसा मिळेल, धन मिळेल, शेती मिळेल, संपत्ती मिळेल, सत्ता गेली आज ना उद्या पुन्हा मिळेल, पण एक गोष्ट पुन्हा मिळणार नाही, त्या गोष्टीचं नाव आहे life is a not once more. जीवन हे माणसाला पुन्हा पुन्हा कधीच मिळणार नाही. मिळालेल्या संधीचं सोनं करा.
असो, आपला धर्म टिकवा. सर्वांना धन्यवाद देतो. विनम्र भावाने आई जगदंबेच्या चरणी सेवा समर्पित करतो. आमच्या विठ्ठल महाराज विठले महाराजांनी मला निमंत्रित केलं. माझ्यासारख्या पामराची सेवा आपण सगळ्यांनी ऐकली. खऱ्या अर्थाने नाही, पण मी चटणी भाकरी तुम्हाला आज खाऊ घातलेली आहे. अनेक वक्ते या ठिकाणी चांगले या ठिकाणी पूर्ण विराम देतो.
तुका म्हणे शेष तुका म्हणे शेष घेईन आवडी, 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 तुका म्हणे घेईन आवडी, तुका म्हणे शेष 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 घेईन आवडी, तुका तुका म्हणे शेष घेईन आवडी. वचन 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 मोदी माझे करती हेची माझे करती माझे करती हेची माझे वचन मोडे वचन मोडे वचन मोडे तेची माझे तेची माझे माझे तेची माझे करीते तेने हा कृपा तेने हा कृपा तेने हा गोपाळ जे हा गोपाळ कृपा जे हा गोपाळ कृपा कृपा हा गोपाळ जे हा गोपाळ कृपा
गोपाळ.
गोपाल कृपा करी, कृपा करी, कृपा करी. तेने हा गोपाल कृपा करी.
चांगले वादक सगळे चांगले आहेत. खरं ह्या सगळ्यांपेक्षा श्रोतृ वर्गासाठी एकदा टाळ्या वाजवा. बाजूचेच ते बंद आहेत. बाबासाहेब घोरपडे असतील, आमच्या महाराजांनी साडे अकरा वाजले, नऊ ते अकरा कीर्तन होतं. पत्रिकेत.